राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची रविवारी हत्या करण्यात आली. या हत्येनं सगळं शहर हादरलं. या घटनेनंतर आंदेकर टोळीचं नाव समोर येताना दिसतंय. पंचवीस वर्ष पुण्याच्या मध्यवर्ती भागात दहशत पसरवणाऱ्या या टोळीचा नेमका इतिहास काय आहे आणि हत्या झालेल्या वनराज आंदेकर यांचा त्यांच्याशी काय संबंध आहे, या सगळ्यांचा संबंध समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पुण्यातील काही जुन्या गुन्हेगारी टोळ्यांपैकी आंदेकर ही टोळी आहे. गेले तब्बल पंचवीस वर्ष गुन्हेगारी कारवायांमध्ये आंदेकर टोळीचा हात असल्याचं अनेकदा सिद्ध झालंय. पुण्यात गेले पंचवीस वर्ष दहशत माजवणाऱ्या या टोळीचा म्होरक्या बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून खून, खुनाचे प्रयत्न, धमक्या देणं, शस्त्र बाळगणं, अपहरण अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे सूर्यकांत आंदेकर यांच्या विरोधात फरासखाना, खडक व समर्थ या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. त्यासोबतच सातारा जिल्ह्यातील खंडाळा पोलीस ठाण्यात देखील काही गुन्हे दाखल आहेत. काही वर्षापूर्वी आंदेकर आणि माळवतकर या गँगमध्ये टोळी युद्ध भडकल्याचं पाहायला मिळालं. यात टोळी युद्धातूनच प्रमोद माळवतकर या गुंडाचा खून करण्यात आला होता. प्रकरणात सूर्यकांत आंदेकरांना कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. शिक्षा पूर्ण करून परत आल्यावर सूर्यकांत आंदेकर याने आपल्या गुन्हेगारीचा पाढा कायम ठेवला. आंदेकर टोळीकडून अलीकडेच अतुल कुडले यांच्या खुनाचाही प्रयत्न झाला होता. बंडू आंदेकर यांच्यासह आंदेकर कुटुंबाचा टोळीशी संबंधित गुन्हेगारी कारवायाचा कुप्रसिद्ध इतिहास आहे. काही दिवसांपूर्वीच पुणे पोलिसांनी बंडू आंदेकर यांच्यासह अन्य सहा जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत अर्थात मोक्का कारवाई केली होती. काही दिवसांपूर्वीच पुणे पोलिसांनी बंडू आंदेकर यांच्यासह अन्य सहा जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत कारवाई केली होती. मात्र या प्रकरणात त्याला पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला जामीन मिळाला. वनराज आंदेकर यांचा आंदेकर टोळीशी नेमका काय संबंध आहे ते समजून घेऊयात. खांडेकर टोळीचा म्होरक्या असलेल्या बंडू उर्फ सूर्यकांत खांडेकर हे हत्या झालेले माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचे वडील आहेत. असं असलं तरी वनराज आंदेकर यांचं अद्याप कोणत्याही मोठ्या गुन्हेगारी प्रकरणामध्ये नाव समोर आलं नव्हतं. गेल्या पाच वर्षातील नगरसेवक म्हणून कार्यकाळात त्यांचं संयमी आणि शांत स्वभावाचे नगरसेवक म्हणूनच ते ओळखले गेले. आंदेकर कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी काय आहे ते बघूयात. दोन हजार सतरा सालच्या महापालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर वनराज आंदेकर हे नगरसेवक म्हणून निवडून आले. विशेष म्हणजे वनराज आंदेकर यांच्या मातोश्री राजश्री आंदेकर या देखील दोन हजार सात आणि दोन हजार बारा ला दोन वेळा नगरसेविका होत्या.
वनराज आंदेकर यांचे चुलते उदयकांत आंदेकर हे देखील नगरसेवक होते. त्यांच्या कुटुंबातील वत्सला आंदेकर यांनी पुणे शहराचा महापौर पद म्हणूनही भूषवलंय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव मध्ये पुणे महापालिकेच्या महापौर म्हणून त्या निवडून आल्या होत्या. पुण्यात आतापर्यंत दोन राजकीय हत्या झाल्यात. यापूर्वी देखील पुणे राजकीय हत्यांनी हादरलं होतं. दोन हजार तीन साली पर्वती विधानसभा मतदारसंघातील भाजप आमदार माधुरी मिसाळ यांचे पती सतीश मिसाळ यांची हत्या झाली होती. दोन हजार एकवीस ला देखील शिवसेना कसबा युवा सेनेचे विभाग प्रमुख दीपक विजय मारटकर यांच्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार राजकीय वैरातूनच झाला होता. पुण्यातील मावळ तालुक्यातील शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच प्रवीण गोपाळे यांची दोन हजार तेवीस ला शनिवारी प्रतिशिर्डी साईबाबांच्या मंदिरासमोर कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली. गोपाळे हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून सरपंच म्हणून बिनविरोध निवडून आले होते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.